मालेगाव अत्याचार प्रकरणामध्ये आता दुसरी बाजू समोर आली आहे. अगोदर या प्रकरणामध्ये सांगण्यात आलं होतं, आरोपी असणारा विजय खैरनार याचं त्या चिमुरडीच्या वडिलांसोबत वाद झाले होते आणि त्याचा बदला घेण्यासाठी त्यांनी हे सर्व कृत्य केलं. पण आता या प्रकरणामध्ये स्वतः त्या चिमुरडीच्या आईने खरं सत्य सांगितलंय. चिमुरडीच्या आईने सांगितलेलं सत्य ऐकून अक्षरशः आपल्याला धक्का बसेल. चिमुरडीची आई म्हणजे प्रज्ञाच्या आईने आरोपी असणारा विजय खैरनारबद्दल एक नाही तीन प्रकारचे वेगवेगळे सत्य सांगितले. चिमुरडीच्या आईने सुरुवातीपासून हे सर्व प्रकरण नेमकं कसं काय घडलं याची दुसरी बाजू आता सांगितली आहे. मालेगाव अत्याचार प्रकरणामध्ये सर्वात मोठा खुलासा आत्ता झालाय, कारण की या प्रकरणाची पहिली बाजू बऱ्याचशा लोकांना माहिती आहे, पण या प्रकरणामधील दुसरी बाजू बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आणि तीच माहिती आता स्वतः चिमुरडीच्या आईने सांगितली आहे. आपल्याला सर्वांना ऐकून आश्चर्य वाटेल, विजय खैरनार हा आरोपी फक्त त्या गावातील रहिवासी नव्हता, तर त्याने ज्या चिमुरडीवरती हे कृत्य केलं त्या कुटुंबातील लोकांबरोबर तो अगदी जवळचा. चिमुरडीच्या आईने आरोपी असणारा विजय खैरनार याच्याबद्दल नेमकं दुसरी बाजू कोणती सांगितली त्याबद्दल लोकांना काहीच माहिती नाही. नेमकं कोणती अशी धक्कादायक माहिती चिमुरडीच्या आईने सांगितली, चला सविस्तर पाहू. आता या प्रकरणामध्ये अशी एक दुसरी बाजू समोर आली आहे ज्याबद्दल कोणालाही माहिती नाही. ही चिमुरडी डोंगराळे गावामध्ये ज्या भागामध्ये राहत होती त्या चौकामध्ये दोन सी सी टी व्ही बसवलेले होते. त्याच सी सी टी व्ही कॅमेऱ्याबाबत आणखीन एक धक्कादायक गोष्ट बाहेर आली. आज पहिल्यांदाच या प्रकरणामध्ये दुसरी बाजू समोर आली, त्यामुळे या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलंय. ज्या नराधमाने त्या चिमुरडीवरती अत्याचार केल्यानंतर हत्या केली त्या नराधमाचे आणि त्या चिमुरडीच्या आजीची ओळख कशी होती याबद्दल आता सत्य समोर आलंय. या प्रकरणाची दुसरी बाजू नेमकं काय आहे, त्या पीडित मुलीच्या आईने नेमकं कोणती अशी माहिती सांगितली ज्यामुळे पुन्हा एकदा महाराष्ट्राला धक्का बसलाय. आपल्याला सर्वांना फक्त एवढंच माहिती आहे, मालेगावमधील डोंगराळे गावामध्ये विजय खैरनार राहतो, पण त्याची पार्श्वभूमी काय, त्याचा आणि पीडित मुलीच्या कुटुंबाचा संबंध काय होता, त्याने जे हे कृत्य केले त्याच्या पाठीमागं खरं नेमकं कारण काय होतं, या सर्व गोष्टीचा आता उलगडा झाला आहे. या प्रकरणामध्ये अगोदर हे सांगण्यात आलं होतं, आरोपी असणारा विजय खैरनार आणि पीडित मुलीच्या वडिलांचं मोठे वाद झाले होते. त्याचा बदला घेण्यासाठी विजय खैरनारने त्या चिमुरडीवरती अत्याचार केले आणि नंतर तिची हत्या केली. पण आता या प्रकरणाची दुसरी बाजू देखील समोर आली. त्या पीडित मुलीच्या आईने पत्रकारांना माहिती देताना अतिशय धक्कादायक अशी माहिती सांगितली. चिमुरडीच्या आईने जे सांगितलं ते ऐकल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभरामधून माणुसकीवरचा विश्वास उडाला आहे. तो आरोपी असणारा विजय खैरनार आणि पीडित मुलीच्या कुटुंबाचे असे काही संबंध उघड झालेत ते ऐकून पुन्हा एकदा महाराष्ट्राला धक्का बसेल. घटना कधी घडली होती हे सर्वांना आठवण करून देणं गरजेचं आहे, कारण की त्या आधारावरतीच त्या मुलीला न्याय मिळणार. सोळा नोव्हेंबरला ही घटना घडली होती. त्या दिवशी रविवार होता, सुट्टीचा दिवस होता.
त्या दिवशी मालेगावाच्या डोंगराळे गावामध्ये काय घडलं हे सर्वांनाच माहिती आहे, पण याची दुसरी बाजू मात्र कोणालाही माहिती नाही. आता आपण त्या तीन गोष्टी पाहू ज्या चिमुरडीच्या आईने सांगितल्यात, ज्याबद्दल बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. ज्या दिवशी म्हणजे रविवारी सोळा नोव्हेंबरला चिमुरडी घराच्या अंगणात खेळत होती, त्यानंतर ती अचानक बेपत्ता झाली. आईने तिचा शोध घ्यायला सुरुवात केली. बघता बघता ही बातमी गावामध्ये पसरली. त्यावेळेस त्या चिमुरडीची आई, तिचे वडील आणि आजी आजोबा सर्वजण त्या चिमुरडीचा शोध घेत होते. त्यावेळेस या चिमुरडीच्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी आरोपी आणि नराधम असणारा विजय खैरनार याला देखील विचारलं होतं, आमची मुलगी कुठे आहे? त्यावेळेस त्याने सांगितलं, मी तिला कॅडबरी घेऊन दिली आणि दुकानावरती सोडलं होतं, त्यानंतर ती कुठे गेली मला माहिती नाही. त्या गल्लीमधील काही लहान मुलांनी हे पाहिलं होतं, त्या चिमुरडीला विजय खैरनार हा आपल्याबरोबर घेऊन गेला होता. तेव्हा त्या लहान मुलांनी चिमुरडीच्या आईवडिलांना सांगितलं, तुमची मुलगी विजय खैरनार या दादाबरोबर दुकानामध्ये गेली होती. म्हणून त्या चिमुरडीच्या आईवडिलांनी त्याला जाब देखील विचारला होता, तो आमच्या मुलीला चॉकलेट घेऊन दिलं, त्यानंतर मुलगी कुठे गेली, घरी आली नाही. त्यावेळेस तो म्हणाला, मी दुकानावर सोडलं, मला पुढचं माहिती नाही. यानंतर या प्रकरणामध्ये आणखीन अशा दोन गोष्टी आहेत, त्या ऐकल्यानंतर आपल्याला अक्षरशः माणुसकीवरचा विश्वास उडेल. वडिलांनी जेव्हा त्या विजय खैरनारला विचारलं होतं आमची मुलगी कुठे, तेव्हा त्याने सांगितलं होतं मी तिला दुकानावर सोडलं. एवढंच नाही तर तो चिमुरडीच्या आईवडिलांबरोबर त्या चिमुरडीचा शोध देखील घेऊ लागला. या घटनेमधील दुसरं आणखीन एक सत्य, ही चिमुरडी ज्या परिसरामध्ये राहत होती त्या परिसरामधील चौकामध्ये दोन C C T V कॅमेरे लावलेले होते. काही लोक म्हणाले त्या C C T V कॅमेऱ्यामध्ये सर्व रेकॉर्ड झाले, पण जेव्हा ते C C T V check करण्यात आले तेव्हा समजलं ते दोन्ही C C T V बंद होते. जर हे C C T V आज चालू असते तर त्या आरोपी विजय खैरनारला एवढं भयंकर कृत्य करायचं धाडस झालं नसतं. आता या प्रकरणामधील महत्त्वाची आणि तिसरी बाजू, त्या ऐकल्यानंतर अक्षरशः आपला माणुसकीवरचा विश्वास उडेल. त्या चिमुरडीच्या आईने अखेर मौन सोडलं आणि या प्रकरणामध्ये जे लोकांना माहिती नव्हतं ती माहिती सांगितली. विजय खैरनार हा नराधम, हा आरोपी त्या चिमुरडीच्या घरापासून काही अंतरावरतीच राहत होता. तो आपल्या आजीबरोबर राहत होता. त्याने ज्या चिमुरडीबरोबर हे कृत्य केलं त्या कुटुंबातील लोकांची त्याची चांगली ओळख होती. रोज गावामध्ये आणि घराच्या बाजूला दिसणारा मुलगा अशा प्रकारचं काही भयंकर कृत्य करेल याची कोणी कल्पनाही केली नव्हती. तेव्हा या प्रकरणामध्ये स्वतः त्या चिमुरडीच्या आईने आरोपी असणारा विजय खैरनारबद्दल सत्य सांगितलं तेव्हा सर्वांना धक्का बसला. ज्या दिवशी ही घटना घडली होती त्याच दिवशी सायंकाळच्या दरम्यान ती चिमुरडी ज्या अवस्थेमध्ये सापडली होती ते पाहून असं वाटत होतं तिच्याबरोबर हे कृत्य कोणत्या व्यक्तीने नाही, एखाद्या राक्षसाने केलं असावं, अशी त्या चिमुरडीची भयंकर अवस्था त्या नराधमाने केली होती. पण आता चिमुरडीच्या आईने जे सत्य सांगितलं ते ऐकून आपल्याला विश्वास बसणार नाही. त्या चिमुरडीच्या आईने आरोपी असणाऱ्या विजय खैरनारबद्दल सांगितलेलं सत्य सर्वांनी आता लक्षपूर्वक ऐका. पत्रकाराशी बोलताना त्या चिमुरडीच्या आईने माहिती दिली. त्या चिमुरडीच्या आईने सांगितलं, विजय खैरनार हा आरोपी बांधकाम मजूर होता. तो रोजंदारीने काम करायचा. त्याला कधी काम मिळत होतं, कधी मिळत नव्हतं. त्याचे आईवडील वारलेले होते.
तो गावामध्ये आपल्या आजीसोबत राहत होता. पण सर्वात धक्कादायक गोष्ट त्या चिमुरडीच्या आईने सांगितली. त्या चिमुरडीच्या कुटुंबामधील सर्वजण एक माणुसकीच्या नात्याने विजय खैरनार याला आई वडील नाही म्हणून त्याला जीव लावत होते. त्यांच्या घरामधून त्याला जेवणाचा डब्बा मिळत होता. ज्या नराधमाने त्या चिमुरडीचा जीव घेतला त्या नराधमाला त्या कुटुंबातील म्हणजे त्या चिमुरडीची आई जेवण देत होती, त्या विजय खैरनारला जीव लावत होती. घटना होण्याच्या एक दिवसा अगोदरच त्या चिमुरडीच्या आईने आरोपी असणारा विजय खैरनारला घरामध्ये बसून जेवण खाऊ घातलं होतं. कुटुंबामधील आजीच काय तर त्या चिमुरडीच्या आईवडील देखील त्याला जीव लावत होते. विजय खैरनारचं त्या चिमुरडीच्या घरी नेहमी येणं जाणं असायचं. पण घरातील गावामधील कोणालाही याची कल्पना नव्हती. ज्या कुटुंबाने त्याला जीव लावला, ज्या कुटुंबाने त्याला जेवणाचा डब्बा दिला, त्याच कुटुंबातील लेकीबरोबर हा विजय खैरनार एवढं भयंकर कृत्य करल, एवढा भयंकर अपराध करल. त्यामुळे आता लोकांचा माणुसकीवरचा विश्वास उडाला आहे. विजय खैरनारला जेव्हा कोर्टामध्ये हजर करायचं होतं तेव्हा कोर्टासमोर हजारो लोकांची गर्दी होती. ज्या गाडीमधून त्याला कोर्टामध्ये आणलं जात होतं त्या गाडीला अक्षरशः हजारो लोकांनी थांबवलं होतं. त्या विजय खैरनारला आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला अशी योग्य ती शिक्षा देऊ, अशा लोकांनी जोरदार घोषणाबाजी केल्या. पण त्या गाडीमध्ये विजय खैरनार नव्हताच. कोर्टासमोर लोकांची प्रचंड गर्दी होती म्हणून पोलिसांनी निर्णय बदलला. त्याचा व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारेच सुनावणी व्हावी अशी एवढी विनंती केली. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारेच त्याची सुनावणी पार पडली आणि त्याला पुढे पुन्हा सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. धक्कादायक आणि विचार करणारी गोष्ट म्हणजे आरोपी असणारा विजय खैरनार यांनी स्वतः गुन्हा कबूल केलाय, तरी देखील त्याला सात दिवसाची पोलीस कोठडी दिली. कारण की त्याच्यामध्ये आणखीन कोणाचा सहभाग होता का, त्यांनी कोणतं हत्यार वापरलं होतं, या सर्व गोष्टीचा तपास करायचा होता, म्हणून आणखीन सात दिवसाची पोलीस कोठडी मागितली. पण आता या आरोपीला शिक्षा कधी होणार? एक महिन्यानी, दीड महिन्यांनी, पंधरा दिवसांनी, की याला शिक्षा होण्यासाठी वर्षानुवर्ष निघून जातील, हा मोठा प्रश्न आहे.